नमस्ते, सानिका कुलकर्णी व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत. तर आज आपण ऐकणार आहोत हनुमान जयंतीनिमित्त श्री हनुमानाचा संपूर्ण जीवनचरित्र दर्शवणारा तसेच भक्तिभावनेने सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारा श्री हनुमानाचा पाळणा. चला तर मग ऐकूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
जो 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 रे हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. कपिकुळी जन्मता धावियला गिळिले रविबिंबाला बाळा जो जो रे. त्रिलोकी अंधार थरथरती देव करीती विनती बाळा जो जो रे. रक्षी जगतासी विक्रांता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. वंदुणी श्रीरामा सेवक हा सज्ज उभा उड्डाणा बाळा जो जो रे. सागर लंघुनी पवनसुता श्रीरामाच्या दूता बाळा जो जो रे. शोधियली सीता बलवंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. जो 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 रे हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. वंदुनी सीतेला दावियली श्रीरामाची खून बाळा जो जो रे. रावण चेतविला उच्छादे पेटविले लंकेला बाळा जो जो रे. वज्र गदाधारी बजरंगा अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. मूर्छित लक्ष्मणा जागविना संजीवनी आनाया बाळा जो जो रे. द्रोणगिरी उचलली मनोजरिया तोषवी राम राया बाळा जो जो रे. धीर गंभीरा महारुद्रा अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. तुझ समसेवा हो रामाची सद्बुद्धी देयसी बाळा जो जो रे. अनेक आसनसे बलभीमा भक्त वत्सल धामा बाळा जो जो रे. शरण सुनीत हो बुद्धिमत्ता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. जो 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 रे हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.